केलं का? नमस्कार मित्रांनो, तर मी योग गुरुवारी योगेश नवगिरे. तर योगेश नवगिरे ह्या चॅनलवर सगळ्याचं स्वागत आहे. आणि सगळ्याला आधी अंबाबाई येडाईचं पाया पडणे येते. आज आहे घटस्थापना. तर आज घटस्थापना आहे, तर घटस्थापनेच्या आज शारदीय नवरात्रच पहिला दिवस. तर नवरात्राच्या घटस्थापनेच्या सगळ्याला माझ्याकडनं हार्दिक अशा शुभेच्छा. तर आपण आज घटस्थापना करणार आहे. तर ही आहे अंबाबाईची मूर्ती. या अंबाबाईच्या मूर्तीला साडी नेसून झाली. आता इकडे दाखवा अंबाबाईची मूर्ती. ही आहे अंबाबाईची मूर्ती. तर अंबाबाईचं सगळ्यांना पाया पडणे येते मानापानाचं. आणि ही आहे काळेश्वरीची मूर्ती. या काळेश्वरीच्या मूर्तीला आता साडी नेसून झाली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि ही आहे येडेश्वरीची मूर्ती. तर सगळ्याला मानापानाचं येडायचं पाया पडणे येते. तर अशा प्रकारे हा देवारा बसून साड्या नेसून झालेल्या आहेत त्या. तर आपण आता नवरात्राची तयारी करणार आहे घट बसवायची. तर हे बघा, आपण इथे केळीची पानं मांडली ती आणि केळीची पानं मांडली ती. तर प्रथम आपण काय करू, आधी हात एक कलस घ्यायचा, तांबे घ्यायचा एक. खाली बस बस खाली. स्टॉप करायचं म्हणलं तिथं कोपऱ्यात आहे, तिथे आहे का कोपऱ्यात तुला माहिती? स्टॉप कर. तर आपण हा एक तांब्याचा कलश घेतलाय. तर हा तांबे आहे. तर ह्या तांब्याच्या आता आपण एक कलश म्हणून प्रथम मांडावंच लागतं. तर आपण एक सुपारी आणि सुपारी आणि एक रुपया आपण ह्याच्यात टाकायचा आहे. सुपारी एक रुपया आणि थोड्या अक्षत अशा, परत थोडंसं हळदी कुंकू असं टाकायचंय. आणि ह्या तांब्याला आपण स्वस्तिक काढायचंय. असं स्वस्तिक काढून घ्यायचंय. स्वस्तिक काढल्यानंतर अशा अष्ट दिशाला म्हणजे आठ असे वडायचे पट्ट. हे झालं आपला कलश तयार. आणि ह्याच्यामध्ये हळदीचं टिपकं द्यायचं आणि विड्याची पानं घ्यायची ती. तर हा आहे नारळ. तर नारळाला आपण काय करायचंय, नारळाला आपण अशा प्रकारे हळद लावून असा कलश तयार करायचा आहे.
हे आपलं असं झालं, हे झालं तयार झालं. हळद लावली ह्याला, कलश तयार होते. आणि त्याच्यात कुंकू लावायचं थोडं,
नमस्कार. आज की अक्टूबर है. आज विविध भारती के अड़सठवें स्थापना दिवस पर मैं विविध भारती परिवार को बहुत बधाइयाँ देती हूँ।
हे असं कुंकू लावून घेतलंय. आणि आता ह्यात विड्याची पाच पानं ठेवायची.
विविध भारती के वो साथी जो कार्यक्रम तैयार करते हैं और देश विदेश में बड़ी संख्या में फैले हमारे श्रोतागण, आप सब हमारे लिए बहुत महत्वपूर्ण हैं. श्रोता हैं तो हम हैं. वर्ष उन्नीस सौ सत्तावन में आज ही के दिन आकाशवाणी की मनोरंजन भारती की स्थापना
ह्याच्यात विड्याची पानं ठेवून हा आपण तांब्या तांब्यात नारळ ठेवायचा आहे. थोडं पाणी ओतू अजून.
है, देश का गौरव है. विविध भारती ने देश में स्वस्थ मनोरंजन की एक गौरवशाली परंपरा शुरू की थी. सूचना, मनोरंजन के तीन सूत्र साथ लेकर चलती रही है विविध भारती.
हा झाला आपला कलश तयार असा.
यह आज आपके परिवार का एक अभिन्न हिस्सा बन चुका है.
पण तशाच प्रकारे आपण दुसरा एक कलश तयार करायचा. ही ठेवायला
आकाशवाणी के इस मनोरंजन चैनल को उम्मीद नहीं दी गई.
आपण ह्याच्यात घट ठेवला की घटात ठेवायला ही ठेवायचं. त्याच्यात ठेवायचं एक सुपारी, एक खारीक, एक हळकुंड
चौबीसों घंटे सुने. विविध भारती ने श्रोताओं को
आणि एक रुपया, अशा ह्या चार वस्तू आपण त्या कलशात, मातीचा कलश आहे त्याच्यात टाकायचे.
लोगों की भाषा
ते शिवाय पाणी घे.
सभी को विश्वास दिलाती है. भारती इसी तरह आपका मनोरंजन करती रहेगी.
आणि आपण जे आहे हळकुंड आणि ही लाल पिवळा दोरा असा ह्याला बांधायचा आहे.
पंडित नरेंद्र शर्मा की पंक्तियों से अपनी बात समाप्त करती हूँ, जिन्होंने कहा था, मानस भवन में
ह्याला आपण मातीचा कलश म्हणतो.
सारे
काही काही ठिकाणी तर आमच्याकडे ह्याला गाडगं पण असं म्हणते ती.
वर्ष में धन्यवाद.
ह्याच्यात पण <clears throat> थोडंसं तांदूळ टाकायचं, ते
विशेष संदेश था और हमारे लगातार संदेश आ रहे हैं.
थोडंसं हळदी कुंकू टाकायचं ह्याच्यात
विविध भारती के इस संदेश पर
आणि पाणी ओतायचं.
लगातार अपने संदेश साझा कर रहे हैं.
आणि ह्याला पण आपण स्वस्तिक काढायचे असं.
एक वो दौर था जब रेडियो को साइकिल पर लटकाए थोड़ी दूर तक यात्रा यात्रा करने जाते थे. घर के आंगन में बजता एक रेडियो, जिसकी आवाज घर के हर सदस्य के कानों को छूती थी और अपने फैमिली को वो लेती थी. रेडियो कहलाता एक ऐसा माध्यम था जो साये की तरह हमारा साथ चलता था, न किसी काम में बाधा बनता था, न ही कोई चीज छूटती थी. लोग रेडियो के साथ बंधे रहते थे एक परिवार के सदस्य की तरह. और विविध भारती तो जैसे सबसे ज्येष्ठ रेडियो चैनल थे. उनकी एक दादी,
स्वस्तिक काढून झाला पण ह्याला हळदीचं टिपकं लावायचं.
काकी की तरह समझाइश के कभी मनोरंजन कभी मालकिन की कोठी में
दुसरा नारळ घ्यायचा आहे. दुसऱ्या नारळाला पण आपण अशाच प्रकारे करायचंय.
विविध भारती की हम बात करें तो शुद्ध मनोरंजन के लिए इस चैनल की स्थापना की गई थी और आकाशवाणी के पंचरंगी कार्यक्रम के नाम से ये जाना जाता है। और विविध भारती की शुरुआत करने में पंडित नरेंद्र शर्मा का सबसे बड़ा योगदान रहा और उन्हें विविध भारती के चरण कहा जाता है। और साथ ही आकाशवाणी के तत्कालीन जो महानिदेशक थे गिरिजा प्रसाद माथुर, उन्होंने पंडित नरेंद्र शर्मा, गोपाल राय सेठ, केशव पंडित और अन्य सहयोगियों के साथ मिलकर विविध भारती की संकल्पना की थी। बिल्कुल, वैसे तो विविध भारती के जो भी लोकप्रिय कार्यक्रम रेडियो बहुत
ह्याला पण कुंकू लावायचं मध्ये.
नरेंद्र शर्मा ने कार्यक्रमों की नींव डाली, उसका नामकरण किया। उन उदास कार्यक्रमों का प्रसारण आज भी होता है, जैसे बच्चों का जयमाला,
ह्याच्यात पण पाच पानं ठेवायची ती.
लोगों के लिए बहुत पसंद आते हैं। और रेडियो सिर्फ गानों वाला चैनल नहीं रहा बल्कि बहुत सारे जानकारियों का प्रसारण है। जानकारियाँ, खेल, सूचना, मनोरंजन एक साथ लेकर आता है। आपको याद होगा कि जब हम छोटे थे तो खेल होते थे,
ह्याच्यावर नारळ ठेवायचा असं.
तो
हे झाला आपला दुसरा कलश तयार.
हुआ करता था, नॉस्टैल्जिया होता था। एक आनंद के एक बुंदेलखंड रेडियो भी किया जाता था और लोग आप एक साथ बैठे होते थे, वो रेडियो से उनके किस्से मिलकर सुना करते थे। और विविध भारती
तर इथं आपण केळीची पानं मांडलेली आहेत ही. तर ही केळीची पानं मांडलेली आहेत आपण. तर ह्या केळीच्या पानावर आपण आता
आपको याद होगा नेहा, अभी कुछ
रानात आणलेली जी काय आहे काळे वावरी, ती काळे वावरी टाकायची आहे.
रेडियो में भी हम
त्याच्या आपण घटाखाली आधी पाच पानं मांडायची. घटाखाली पण पानं मांडावं लागते ती पाच,
जोड़ने का माध्यम भी बनता जा रहा है और कितने काम के बारे में
आणि मग त्याच्यावर वावरीवर टाकायचे.
रेडियो है, साथ में कुछ काम भी साथ में चल रहा है।
हे अशी आपण पाच पानं मांडले ते. हे आता आणलेली आपण वावरी त्याच्यावर टाकूया.
सुनते हैं और उनके संदेश भी हम सुनाना चाहेंगे और
पावसामुळे जरा ओली झालेली.
तर अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. आणि कलश आपण इकडं हा जे कलश आहे तो इकडं ठेवून घ्यायचा आहे. आणि कलश ठेवल्यानंतर आपण विड्याचं एक विडा मांडायचा पानाचा, आणि आणि त्याच्या आधी कलश मांडून झालं घट घटस्थापना करायच्या अगोदर आपण हे गणपती म्हणून सुपारी मांडायची. थोडंसं तांदूळ घ्यायचं आणि गणपती म्हणून सुपारी मांडायची तर उजव्या बाजूला. तर हे झालं आपलं वावरे टाकून झालेले. आणि हे आपण धान्य मिसळलेले त्याच्यात तर नऊ माळ असल्यामुळे मी नऊ धान्य केले. तर अशा प्रकारे मी नऊ धान्य केले ह्याच्यात गहू गहू ज्वारी, मका, धन, शेंगदाणं, परत मूग, जवस, करडी आणि अजून काही मूग, अशा नऊ प्रकारच्या वस्तू आहेत त्या. तर आपण हे सगळं धान्य आता मिक्स करायचं आणि आपण असं कालवून मातीत टाकायचं नाही. तर आपण काय करायचं, हे धान्य जे आहे हे धान्य आपण असं ह्याच्यावर इसकटायचं टाकलेल्या वावरीवर, हे असं टाकायचं. त्याच्यानंतर परत वावरी टाकायची अजून.
श्रोताओं की ओर से ऐसी तस्वीरें सामने आ रही हैं कि नवरात्र के वक्त विविध भारती को लेकर बनाए। और I P L के जो पापा हैं हमारे नवरात्र नवरात्र बारिश बारिश के आती है, आता है से मेरा नाता पापा के साथ जुड़ा है, जब भी कोई गीत सुनते हैं तो
लय बी दाट धान्य टाकले की उगवत नाही, मग आपण असं प्रमाणातच टाकायचं.
और आराधना करेंगे, पूजा करेंगे, आरती गाएंगे और खूब गरमा गरबा करेंगे। आज बड़ा अच्छा फील करेंगे। पहला नवरात्रा और विविध भारती के जरिए सबका प्यार पूरी होने लगा है। एक श्रोता ने लिखा है कि आज का अनोखा कार्यक्रम जो दो घंटे मैंने सुना, आदरणीय मेहमान उषा साधु स्वामी से पूरी बातचीत का बड़ा आनंद आया। उनके जीवन के गीतों का भरपूर मजा लिया। एक यादगार और सफल आयोजन था। विविध भारती परिवार को धन्यवाद और बधाई। बहुत सारे श्रोता बधाई दे रहे हैं। एक श्रोता ने लिखा है कि उन्होंने आपके लिए अटूट आयोजन मंचन को पेश किया है, पूरी टीम को बधाई।
तर अशा प्रकारे आपलं हे घट बसवून झालाय. इकडं दाखव.
ऑन करना भी नहीं जानती थी।
हे अशा प्रकारे आपण मग घट आपला हे तयार झाला. तर आपण जे केलेलं आहे आता हे मातीचं, हे का मातीचं का ठेवायचं गाडगं, तर आपण ह्याच्यात पाणी ओतलं ना तर ते पाणी असं साईडनं ओतलं की ते पाणी पाझरल्या जातं. म्हणजे घटाला आपण पाणी घालायची गरज नाही, थोडं थोडं प्रमाणात ते असं जातं.
पसंद करती हैं, डांट भी खाती हूँ <laughs> मम्मी से, और हेडफोन लगाकर सुनो वो कहती लेकिन
हे असा आपला घट तयार झाला. आणि ह्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं.
तेज करते हैं। और मम्मी मुझे रेडियो बंद करने के लिए कहती हैं तो फिर पापा बोलते हैं कि अपने दिन याद करो जब थर्ड फ्लोर पर रेडियो चलाकर ग्राउंड फ्लोर पर काम करती थी। तो बोलती है विविध भारती तो पार्ट ऑफ लाइफ है उनके लिए, जितना जीवन सुना है। मुझे लगता है कि ये
हे असं हळदी कुंकू टाकलं की दोन इड मांडायचं, एक गणपतीचा म्हणून आणि एक देवीचा म्हणून, असं दोन विड मांडायचं. पान ना पाण्याचं विड दोन पानं लय मोठे मोठे आहेत. एक तिकडल्या साईडला आणि तिकडल्या साईडला असं दोन विड मांडायचं. आणि ते विड्यावर खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक
साठ से लेकर आज तक की यादें
आणि एक रुपया अशा पाच वस्तू मांडायच्या.
हमारे घर जब पहली बार रेडियो का आगमन हुआ तब मुझे एक अजूबा सा लगा था कि
दुसऱ्या पण विड्यावर तसंच मांडायचं, खारीक, खोबरं, सुपारी, हळकुंड आणि एक रुपया.
आगे बढ़ता है, खौफ बड़ा है, बड़े धैर्य से ये सवाल करते हैं, इसके बारे में जानकारी देता है।
अशा प्रकारे झालं विड मांडून आपलं. आणि जे काय आपण ही नागवेली पानाची माळ माळ तयार केलेली आहे ती पानाची माळ घालायची आता घटाला.
बहुत अच्छा लगता था। और आकाशवाणी की टेम्परेरी कार्यक्रम जो है फरमाइशी प्रोग्राम के अलावा हर रविवार को ग्यारह बजे इंडिया के साउंड सोसाइटी पर आधारित एक ध्वनि प्रोग्राम आया करता था। बाद में इसका नाम बाइस्कोप की बातें कर दिया गया था, जो अभी पिछले साल से बदले है। एक प्रोग्राम जो शुरुआत से लेकर आज तक कभी नहीं हुआ वो है जय वाड़ा और खबंगो, और उसमें शायरी भी होती थी। रात
हे अशी पानाची माळ आणि पानं आपण अशी सवाशी करायची.
मुझे उस प्रोग्राम की फरमाइशें बहुत पसंद है। वैसे नेहा, आप बताइए कि हमने जो पहले चौबीस घंटे की विविध भारती सेवा तो सुनी, विविध भारती की जो ओपनिंग सिग्नेचर ट्यून मंगल धुन वो याद है आपको?
किसी के लड़कों से
स्टॉप कर जरा. हे बघा, ही परडी आहे येडाईची परडी. तर आपण ही परडी आता दसऱ्यामुळे स्वच्छ अशी धुवून सारवून काढलेली आहे. दही, दूध, गोमूत्र, मध, हळदी कुंकू टाकून अं, गाईच्या शेणानं सारवलेली आहे, देशी गाईच्या शेणानं. तर आता ही परडी आपण डायरेक्ट आता एकदा ठेवली की आपण दसऱ्या दिवशीच परडी उचलायची, तोपर्यंत नऊ दिवस परडी उचलायची नसती. तर आपण आता आताच पूजा करून ठेवणार आहे परडी. तर परडी रिकामी कधी ठेवायची नाही, त्याच्यात कमीत कमी असा एक रुपया आणि थोडंसं कमी आपण धान्य टाकायचंच. आणि आपण परडी आता उचलायची नाही म्हणून आपण तिची पूजा करून घेणार आहे अशी. परडीला आपण असं हळदी कुंकू पाच वेळा लावायचं आणि परसरामाला बी. परडीला बी आपण अशा प्रकारे लावून घ्यायचं. हो का, अशी परडी आहे, ह्याच्यात आपण पोत ठेवायचा खाली, पोताला बी हळदी कुंकू लावून घ्यायचंय. ह्यात जोगाव मागायचं नसतो त्याच्यामुळं. स्टॉप.
मामा घट यायला ये.
तर हे बघा, ही परडी आपण आता अशी एका साईडला ठेवायची. धर तिथं परडी ठेवते तिथं शंकापाशी. अशीच परडी खाली कपडा आहे, खाली कपडा कपडा धर, कपड्या साईड ठेवायची. थोडं घे जरा, थोडी पुढं हा तशी. तर आपण तिकडं परडी ठेवून का ठेवलेली आहे. तर आपण आता ही ओ आपण हे आता आरतीचं ताट करायचं आणि आरती घ्यायची आहे. अगरबत्ती लावायची, अगरबत्ती लावून घेतलेली आहे.
आणि इथं आपण आज उपास असल्यामुळं नैवेद्य फक्त साखरेचा दाखवायचा आहे. तर इथं आपण साखर घेतलेली आहे. तर साखर ठेवायची तिथे वाटी घे इकडे बारकी. तर या वाटीत आपण साखर घ्यायची. तर अशी साखर ठेवायची, ह्याला पाणी फिरवायचे. तर अशा प्रकारे तर आपण आता आरती म्हणायची घटाची आणि गणपतीची. तर सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नवरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्मरणे मात्रे माणे कामोना पूर्ती जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुडकेश्वरा, हिरे धडधमकड शोभतो बरा, रुंझुंदीना पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्मरणे मात्रे माणे कामोना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दाराश्रमाचा वट पाय सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्मरणे मात्रे माणे कामोना पूर्ती जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथना तेंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववर तारक संजीवनी जय देव जय. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी सरळ देऊ न बली काही, साईवर करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावसलो लाई, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निधनाशा, द्वेषापासून सोडी जोडी गोपाशा, आंबे तुझं वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर तारक संजीवनी जय देव. अश्विन शूद पक्षी अंबा बैसले सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी घट स्थापना करुणी हो, मूल मंत्र जप होती रक्षक ठेवूनिया हो, ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करीती हो, उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो, द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, कस्तुरी मळवड भांगी शेंदूर भरोनिया हो, उध कार्य गरजती सकल चामुंडा मिळूनिया हो, उध बोला अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा.
बोला उद अंबाबाई माऊलीचा हो, उद काय
तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो, कंठीचे पदके कासे पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती आंबे सुंदर दिसे निला. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गरजती काय महिमा वर्णू तिचा हो, चतुर्थीचे दिवशी च व्यापक जननी हो, उपासता पाहती आंबे प्रसन्न अंतःकरणी हो, पूर्ण कृपे जगन माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरती येती लोटांगणी हो, उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गरजती काय
बोला उद अंबाबाई माऊलीचा हो, उद काय महिमा बोला उद अंबाबाई माऊलीचा हो, काय
पंचमीचे दिवशी व्रत उपांग ललिता हो, आद्य पाद पूजने तुझना भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरणहारी कथा हो, आनंदे प्रेमे आले सद्भक्ती क्रीडिता हो. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गर्जती काय
महिमा वर्णू तिचा हो.
षष्ठीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पित देशी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागत प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उध बोला बाई माऊलीचा हो, उध कार्य गर्जती काय
उध अंबाबाई महिमा वर्णू तिचा हो.
सप्तमीचे दिवशी सप्त शृंगारावरी हो, तेथे तू नांदती बोहती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखली बरवी हो, भक्त संकटी पडता झेलून घेसे वरचे वरी हो. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा उध कार्य गर्जती
महिमा वर्णू तिचा हो.
अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो, सण पान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, गर्जती काय महिमा वर्णू तिचा.
उध कार्य
नवमीचे दिवशी नऊ दिवसाचे पारायणी हो, सप्तशिर होम हवनी सद्भक्ती करुणिया हो. षडशान्य नैवेद्यसी अर्पिली भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणिया हो. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गर्जती काय
महिमा वर्णू तिचा हो.
दशमीचे दिवशी अंबाली गे सिंहोल्लंघनी हो, सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे तुला घेऊन या हो. शुंभ शुंभ राक्षसी मारसी रणी हो, विप्र रामदासा आश्रय दिला तो शरणी हो. उध बोला उध अंबाबाई माऊलीचा हो, उध कार्य गर्जती काय महिमा वर्णू तिचा. घालीन लोटांगण वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळे म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरु त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मतिन्द्रियैर्वा भुजात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. आई राजा उदे सदानंदीचा उदे, बोल भवानी माता की जय.
भवानी माता की जय.
बोल येडसरीचा उधव, बोल वांढरच्या काळूबाईचं चांग, बोल धावजी पाटलाचं चांग भले, बोल बांगीर गोंजीर बाबाचं चांग भले, चाळीतल्या बसोबाचं चांग भले, आई राजा उदे उदे.
उद.
तर अशा प्रकारे आमची घटस्थापना झालेली आहे. देवीची घटस्थापना झाली, नागवेली पानाची माळ झाली, कलश सगळं झालं, आपण गणपती म्हणून सुपारी विड सगळं झालं, देवीची आरती झाली. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि गुरुवर्य योगेश नवगिरे पिंपळखुंट, गुरुवर्य योगेश नवगिरे आराधी पिंपळखुंटेकर याच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नक्की केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि परत एकदा तुम्हाला घटस्थापनेच्या माझ्याकडनं तुमच्या सहपरिवारांना, सहपर कुटुंबांना हार्दिक अशा शुभेच्छा. तुम्हाला नवरात्री सुख समृद्धीचं भरभराटी जावो आणि जी काही तुमच्या इच्छा आहेत त्या आई जगदंबेनं सगळ्या पूर्ण कराव्या. ओम नमः शिवाय. जय महाकाली, जय महाकाल, जय जगदंब, जय काळेश्वरी.